नमस्कार मित्रांनो, आजचा विषय आहे की रक्त त्वरित कसं भरून येईल. ज्या ज्या लोकांमध्ये रक्ताल्पता आहे त्या लोकांमध्ये रक्त त्वरित कसं भरून येईल ह्या संदर्भातला आजची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. आता महत्त्वाचा एक मुद्दा तुम्ही लक्षात घ्या की रक्त बनतं कसं. शरीरामध्ये आयुर्वेदामध्ये जे सांगितलेलं आहे त्यामध्ये 7 धातू वर्णन केलेले आहेत: रस, रक्त, मांस, अस्थि, मज्जा, मेद, शुक्र. तर रसानंतर जो धातू येतो तो म्हणजे रक्त, म्हणजे दुसरा धातू वर्णन केलेला आहे. म्हणजे रसाचं रूपांतर रक्तामध्ये होत असतं. आणि मॉडर्न सायन्सनुसार काय सांगितलेलं आहे की बोन मॅरोमध्ये रक्त बनायला सुरुवात होते, असं मॉडर्न सायन्स सांगतं. Whatever it may be, म्हणजे रक्त बनवणे हे आपलं जे काही रोजच्या आहार विहारातनंच रक्त बनत असतं आणि रक्ताचं पोषण म्हणजे रक्त धातूचं पोषण हे आहार विहारातनंच होत असतं. म्हणजे सुरुवातीला जो काही आहार खातो त्याच्यापासनं आहार रस तयार होतो आणि त्या रसापासनं रक्त बनत असतं. ही झाली प्रोसिजर रक्त बनण्याची ढोबळ मानानं सांगितली. आता हे रक्तामध्ये आहे काय, रक्तामध्ये काय घटक आहेत? तर जे रक्त बनतं त्यामध्ये अनेक पेशी आहेत, म्हणजे RBCs आहेत, WBCs आहेत, प्लेटलेट्स आहेत. तर त्या ज्या RBC आहेत त्याच्यावरनं RBCचं प्रमाण किती आहे, त्या निरोगी आहेत का, त्या व्यवस्थित आहेत का, ह्याच्यावरनं रक्त किती आहे हे ठरत असतं. RBC याचा अर्थ रेड ब्लड कॉर्पसल्स. आता हे रेड ब्लड कॉर्पसल्स कसे बनतात, तर दोन घटकांनी बनत असतात. एक म्हणजे हिम आणि दुसरा म्हणजे ग्लोबिन, म्हणून त्याला आपण haemoglobin म्हणतो. हिम म्हणजे आयर्न आणि ग्लोबिन म्हणजे प्रोटीन. आता हे दोन बांधून यायला काही घटक जबाबदार असतात. ते कोणकोणते घटक असतात, तर व्हिटॅमिन C आहे, फॉलिक ॲसिड आहे, व्हिटॅमिन B12 आहे. हे मेडिएटर्स असतात की हे मेडिएटर्स जर असतील तर ते रक्त व्यवस्थित बनतं. आयुर्वेदामध्ये ह्या मेडिएटर्सना रंजक पित्त असं नाव दिलेलं आहे. म्हणजे आहार रसाचं रंजन करणं म्हणजे रंग देणं, लाल रंग आणणं हे काम रंजक पित्ताचं आहे. त्याचबरोबर रक्त, आता हे झालं घटकाबद्दल सांगितलं, रक्त का कमी होतं याच्याबद्दल थोडक्यात सांगतो तुम्हाला. जर जो आहार रस तुमचा बनतोय तो जर व्यवस्थित बनला नाही तर रक्त कमी होणार. त्यानंतरचा दुसरा घटक येतो म्हणजे हे पोषणासंदर्भातलं झालं. त्यानंतर मानसिक एक त्याला कारण आहे. मानसिक काय कारण आहे, तर तुम्हाला चिंता असेल, काही व्याप असेल, आणि चिंता काय करते, चिंता तुमच्या आहार रसाचं चांगलं पोषण करत नाही. म्हणजे आहार रस तुम्ही जरी खात असला, सगळ्या गोष्टी तुमच्याकडे जरी खायला असल्या तर त्याच्यापासून आहार रस चांगला शुद्ध बनत नाही. हे चिंतेमुळं होत असतं. त्यामुळे चिंता हे एक महत्त्वाचं कारण आहे. म्हणजे दोन घटक जर तुमचे व्यवस्थित असेल, की तुमचं मन प्रसन्न असेल आणि आहार सकस असेल, तर तुम्हाला रक्त बनण्याला अडचण येणार नाही. आता आहारामध्ये काय काय असावं, तुम्ही काय खाल्ल्यानं तुमचं रक्त चांगलं बनू शकतं, ह्या संदर्भात मी थोडीशी माहिती सांगतो. जसं मी तुम्हाला सांगितलं की आहारामध्ये जे घटक लागतात त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा एक जो घटक आहे तो म्हणजे व्हिटॅमिन सी हा घटक आहे, फोलिक ॲसिड हा घटक आहे, B12 हा घटक आहे, आणि आयर्नही पाहिजे आणि प्रोटीनही पाहिजे. आपण उत्तरोत्तर बघू. सुरुवातीला व्हिटॅमिन सीचा विचार करू. आता हे व्हिटॅमिन सी किंवा जीवनसत्व क हे कशामध्ये सापडतं आपल्याला, तर जे सायट्रस फ्रुट्स आहेत, म्हणजे मोसंबी आहे, संत्रा आहे, लिंबू आहे, असे जी वस्तू आहेत, म्हणजे फळं जी आहेत, ही फळामध्ये हे व्हिटॅमिन सी सापडतं. ते जर तुमच्या आहारामध्ये प्रचूर प्रमाणात असेल तर व्हिटॅमिन सी ची तुमची कमतरता येणार नाही. त्याचबरोबर डाळिंब आहे, टोमॅटो आहे, टोमॅटोमध्ये सुद्धा व्हिटॅमिन सी आहे. तर सफरचंद आहेत तुमची. त्यानंतर दुसरा घटक येतो म्हणजे ते फॉलिक ॲसिड. आता हे फॉलिक ॲसिड कशामध्ये असतं, तर पालकाच्या भाजीमध्ये फॉलिक ॲसिड असतं, ब्रोकोलीमध्ये फॉलिक ॲसिड असतं. त्याचबरोबर आवाकोडो म्हणून तुम्ही आता पदार्थ नवीन ऐकत असाल किंवा मॉलमध्ये सुद्धा ॲव्होकॅडो मिळतात, त्याच्यामध्ये सुद्धा फॉलिक ॲसिड चांगल्या पद्धतीने आपल्याला मिळतं. त्यानंतर वॉलनट्स ह्याच्यामध्ये सुद्धा फॉलिक ॲसिड चांगल्या पद्धतीने मिळतं. आणि मूग, चवळी, चना ह्याच्यामध्ये सुद्धा फॉलिक ॲसिडचं प्रमाण अतिशय चांगलं बघायला मिळतं. हे झालं फॉलिक ॲसिड. पहिलं आपण व्हिटॅमिन सी बघितलं. आता आपण दुसरा घटक बघू म्हणजे तो आयर्न. आपल्या तर लोह कशामध्ये मिळत? लोहाचा सगळ्यात चांगला सोर्स जो आहे तो म्हणजे गूळ. तुम्ही रोजच्या जेवणामध्ये थोडासा गूळ खाल्ला तर लोह चांगलं मिळू शकतं. त्याचबरोबर खजूर आहे, काळ्या मनुका आहेत. परत त्यानंतर तुम्हाला पालकामध्ये सुद्धा आयर्नचं प्रमाण चांगलं आहे. नंतर बीट जे आहे, तुम्ही बीट जे खाता त्या बीटामध्ये सुद्धा आयर्नचं प्रमाण चांगलं आहे. गाजर आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्या पालेभाज्या, तुम्ही ज्या ज्या पालेभाज्या खाता ना ह्या पालेभाज्यांमध्ये आयर्नचं प्रमाण चांगलं आहे. तसं धान्यांमध्ये सुद्धा आयर्न आहे, काही विशिष्ट धान्यांमध्ये सुद्धा आयर्नचं प्रमाण आपल्याला मिळतं. पण प्रमुख जे अन्न आहे ते तुम्हाला मी एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये सांगतोय. हे झालं आयर्नचं. त्यानंतर प्रोटीन कशा कशामध्ये मिळतं आपल्याला, तर शाकाहारी लोकांमध्ये प्रोटीन मुगामध्ये आहे, हरभऱ्यामध्ये आहे, तुरीमध्ये प्रोटीन्स आहेत, शेंगदाण्यामध्ये आहेत, बदामामध्ये आहेत, काजूमध्ये आहेत. जे नॉन व्हेजिटेरियन्स लोक आहेत त्यांच्यामध्ये मटण आहे, चिकन आहे, अंडा आहे. अशा सर्व गोष्टींमधनं तुम्हाला प्रोटीन चांगल्या पद्धतीने मिळू शकतं. त्याचबरोबर तुम्ही धान्य जे आहेत हे धान्यामधनं सुद्धा प्रोटीन्स मिळतं. हे गहू वगैरे ह्याच्यामध्ये सुद्धा प्रोटीन्स आहेत, नाही असं नाही, पण मुख्य प्रमाण कशामध्ये जास्त आहे हे मी तुम्हाला प्रातिनिधिक स्वरूपात तुम्हाला आता सांगितलं. त्यानंतर एक घटक दुसरा येतो, सगळ्यात महत्त्वाचा येतो, तो म्हणजे B12. आता हल्ली तुम्ही बघत असाल की B12 कमी आहे. तर हे B12 कशामध्ये मिळतं, तर शाकाहारी लोकांमध्ये हे B12 दह्यामध्ये मिळतं, पनीरमध्ये मिळतं, योगर्टमध्ये B12 मिळतं, त्याचबरोबर बटाट्यामध्ये सुद्धा B12 आपल्याला चांगल्या पद्धतीनं मिळतं. आणि नॉन डेअरी मिल्क जे आहे, म्हणजे तुम्ही गवळ्याकडनं एखाद्या वेळा दूध घेत असाल तर त्यामध्ये सुद्धा B12चं प्रमाण अतिशय चांगलं आपल्याला सापडतं. आणि अंडी, जी देशी अंडी असतील तर अतिशय चांगलं आहे, आणि देशी नसतील तर विदेशी अंडी ही जरी तुम्ही खाण्यामध्ये ठेवली तर ह्यामध्ये सुद्धा B12चं प्रमाण चांगलं आपल्याला मिळतं. तरी साधारणपणे ह्या अशा पद्धतीचं तुमचं जर खाणं असेल तर म्हणजे तुम्हाला व्हिटॅमिन सी, फॉलिक ॲसिड, त्याचबरोबर व्हिटॅमिन B12, iron आणि प्रोटीन हे सगळे पदार्थ तुमच्या आहारामध्ये पाहिजेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या आहारामध्ये हे सगळे पदार्थ जरी असले तरी सुद्धा तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, मानसिक शांती पाहिजे, मानसिक प्रसन्नता पाहिजे. आणि जर तुम्ही मानसिक प्रसन्नता अचीव केली तर तुम्ही जे खाताय तो अन्नरस त्याचं रक्तामध्ये रूपांतर होण्यात अतिशय चांगली मदत होते. धन्यवाद.